G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंडच्या स्वामी चिंचोलीमध्ये सामायिक क्षेत्रातील जमिनीची मोजणी का आणली या कारणावरून चक्क कोयत्यानं हल्ला केलाय. या प्रकरणी दौंड पोलिसात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. यातील सर्व आरोपी फरार असून पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. जमीन मोजणीचा अर्ज दिला आणि मोजणीची नोटीस आली म्हणून दौंडच्या स्वामी चिंचोलीमध्ये चक्क कोयत्यानं सपासप वार करत हल्ला केल्याची घटना घडली आहे. आरोपी संजय पोपट शिंदे हे कीर्तनकार असून यांनी नागरिकांना आध्यात्मिक आणि भक्तीचा मार्ग दाखवायचं सोडून यांना आमची जमीन घेतो का, जमीन मोजणीला अर्ज का दिला, अर्ज मागे घे नाहीतर तुझं संपूर्ण कुटुंब संपवून टाकेन असं म्हणत शिवीगाळ करत संजय शिंदे यांना घरी जाऊन कोयता घेऊन आला आणि सुभाष शिंदे यांच्या डोक्यात कोयत्यानं हल्ला करून गंभीर जखमी केले. यामध्ये सुभाष शिंदे यांचे दोन मुले प्रशांत शिंदे आणि राहुल शिंदे हे सोडवण्यासाठी आले असता त्यांच्यावरही संजय शिंदे यांनी त्यांच्या डोक्यात आणि पाठीत कोयत्यानं वार करत हल्ला चढवला. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झालेत. या भांडणामध्ये संजय शिंदे यांच्या कुटुंबातील इसमांनीही कोयता आणि लोखंडी रॉडनं मारहाण केल्याप्रकरणी संजय पोपट शिंदे, विजय पोपट शिंदे, स्वप्नाली संजय शिंदे, कविता पोपट शिंदे, पोपट किसन शिंदे सर्व राहणार स्वामी चिंचोली दौंड या पाच जणांच्या विरोधात दौंड पोलिसात गुन्हा दाखल केलाय. यातील आरोपी संजय पोपट शिंदे हे सांप्रदायिक क्षेत्रातील असून हे महाशय कीर्तन सांगत फिरत असतात. लोकांना चांगले विचार द्यायचे सोडून चांगला समाज घडवायचा सोडून आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांनी टाळ सोडून हातात कोयता घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे संपूर्ण स्वामी चिंचोली परिसरात त्यांच्याबद्दल संतापाची लाट उसळली आहे. सध्या या गुन्ह्यातील आरोपी फरार असून आरोपींचा शोध सुरू आहे. पहा नेमका काय आहे स्वामी चिंचोली गावातील हा प्रकार.
मी पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, दौंड पोलीस ठाणे. अ, दिनांक नऊ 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 पंचवीस रोजी अ, सायंकाळ रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान अ, ह्याच्यामध्ये अ, एक मारामारीची घटना आमच्याकडे रिपोर्टिंग झालेली आहे. त्यामध्ये अ, इसम नामे राहुल सुभाष शिंदे, चौतीस वर्ष, यांना त्यांच्याच भावकीतले पाच लोकांनी अ, कोयता अ, कोयतासारख्या हत्यार व क- ब- काठीने मारहाण केल्याची त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तो अ, दौंड पोलीस ठाणे सी आर नंबर पाचशे पंच्याहत्तर अब्लिक पंचवीस कलम एकशे अठरा दोन प्रमाणे तो सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी शोधार्थ टीम रवाना झालेली आहे.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण स्वामी चिंचोली तालुका दौंड येथे दिनांक नऊ रोजी रात्री नऊच्या सुमारास काही नातेवाईकांमध्येच भांडणं झालेली पाहायला मिळाली. या ठिकाणी त्या गंभीर घटना घडलेली आहे. कोयत्याने वार शिंदे कुटुंबावरती झालेले आहेत. त्या ठिकाणी आज ते शिंदे कुटुंब तीन पेशंट आज या भिगवण येथील निरामय हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. आज त्यांच्याशी आपण काय बातचीत करणार आहोत की मला सांगा, कशाच्या का, काय कारणावरून तुमची भांडणं झाली बरं?
जमिनीच्या मोजणीला आम्ही अर्ज केलता आणि त्या अर्जाची नोटीस त्यांना मिळाली होती की बाबा बारा तारखेला तुम्हाला तिथं हजर राहायचंय जमीन मोजण्यासाठी. तर ते मोजण्याच्या ते म्हणले त्या मोजणीच्या अर्जाच्या रागातच त्यांनी ते आम्हाला मारहाण केली.
म्हणजे तुम्ही जमिनीचं नोटीस दिलं त्यांना की जमीन मोजणीसाठी अर्ज केला आणि जमीन मोजणीच्या नोटीस त्यांना गेल्यानंतर ते रागाच्या राग मनात धरून त्यांनी तुमच्यावर हल्ला केला. बरं, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
पोलीस स्टेशनला तक्रार गेलेला असता आम्ही तिथं आमची तक्रार प- पहिल्या दिवशी तर घेतलीच नाही.
नऊ तारखेला तुमची तक्रार घेतली नाही.
नऊ नऊ तारखेला आम्ही रात्री तिथं अ, अकरा साडे अकराच्या दरम्यान गेलतो, पण आमची आम- तक्रार अजिबातच घेतलेली नाही तिथं. मी तीन दिवस तीन वेळा हेलपाट मारून सुद्धा माझी तक्रार घेतली नाही तिथं. अ, फिर्याद द्यायला गेलतो मी, माझी तक्रार घेतली नाही. माझे वडील त्यांना अ, कोयत्याने ज- अ, मारहाण केलेली आहे डोक्यात आणि भावाचं बी असं कोयता लागला इथं आणि मला इथं असं एक रॉडचा रॉड लागलेला आहे. आमचं संपूर्ण कुटुंब इंजर्ड झाले, म्हणजे अ, गंभीर दुखापत आहे आणि मला न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.
तुम या ठिकाणी या शिंदे कुटुंबियांना अतिशय गंभीर दुखापत झाले देखील पोलीस स्टेशनने तक्रार घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतर तुम्ही सरकारी दवाखान्यात गेला होता का?
सर, आम्ही सर्वप्रथम अ, उपज उपरुग्ण उपजिल्हा रुग्णालय अ, दौंड या ठिकाणी गेलतो. अ, तिथं ते डॉक्टर आम्हाला म्हणाले इथं तुमचा अ, म्हणजे डोक्याला जबरदस्त मा- मा- मार लागलाय, इथं काय उपचार होऊ शकत नाही, तुम्ही जिथे सिटी स्कॅन तुम्हाला अवेलेबल असेल तिथं जावा तर तुमचा उपचार होईल. आणि मग
म्हणजे जिथं सिटी स्कॅनची सुविधा उपलब्ध आहे त्या ठिकाणी त्यांना तिथल्या हॉस्पिटलला जायला सांगितलं, त्या सरकारी हॉस्पिटल दौंड उपजिल्हा रुग्णालयातून. त्यानंतर त्या हे पेशंट घेऊन इथले तीन पेशंट घेऊन इथं भिगवणला आलेत आणि इथं निरामय हॉस्पिटलला भिगवणला ऍडमिट झालेत. त्याच्यानंतर काय झालं, पुढे काय झालं,
त्याच्यानंतर आम्ही रात्री अ, पोलीस स्टेशनला अ, बराच वेळ बसून होतो. त्यानंतर पी आय साहेबांनी आमचा रात्री दीड वाजता गुन्हा नोंदवून घेतला. रात्री आम्हाला यायला जवळजवळ घरी यायला आम्हाला तीन साडेतीन वाजले. तुम्हाला सांग, गुन्हा आमचा एकदम असे साधे कलम टाकले त्यांनी, मला तर नाही वाटत काही न्याय भेटेल, त्यांना अटक सुद्धा होणार नाही असे गुन्हे टाकले.
कशा प्रकारचा गुन्हा दाखल केला साहेब?
तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा असून तीनशे सात तीनशे सव्वीस सारखा गंभीर गुन्हा केलाय त्यांनी. जे आम्हाला फार जीवे मारण्यापर्यंत, घरात घुसून जीवे मारण्यापर्यंत त्यांची मजल गेली, तरी प्रशासन एवढं शांत बसेल असं मला वाटलं नव्हतं.
घरात घुसून
आणि मला आता असं खरंच वाटत नाही की मला न्याय भेटत म्हणून.
कशामुळे तुम्हाला न्याय भेटणार असं वाटतं, नेमकं काय कारण वाटतं?
तिथं पोलीस स्टेशनला गेले की आमची हेळसांड करतात, आमच्याशी नीट कोण बोलत नाही, आमची तक्रार घेत नाहीत.
या कारणावरून मला वाटतं की मला न्याय मिळणार नाही.
आता तुम्ही सांगितलं की वडिलांची परिस्थिती आज अतिशय नाजूक आहे, डोक्याला मार लागलाय, सिटी स्कॅन करावं लागलंय. काय परिस्थिती, टाके वगैरे पडलेत काय वडिलांना? काय
वडिलांना बीपी कमी होतोय आणि अ, डॉक्टरांनी आता सांगितल्याप्रमाणे डॉक्टर म्हणले तुम्हाला अर्जंट बारामतीला सी टी स्कॅन करायला न्यावं लागेल, त्यांची प्रकृती खालावलेली आहे.
टाके वगैरे पडलेत का जखमीला, डोक्याला मार लागले
हा, वडिलांना नऊ टाके येतं आणि भावा हा डोक्यात आणि भावाला दहा टाके आहेत डोक्यात.
डोक्यात? डोक्यासारख्या ठिकाणी दहा आणि नऊ टाके भावाला आणि वडिलांना असे गंभीर स्वरूपाचा कोयत्याचा वार झालेला असताना सुद्धा पोलीस स्टेशन दौंड यांनी आज गुन्हा दाख गुन्हा दाखल करायला एक दिरंगाई केली असं त्यांचं तक्रारदारांचं म्हणणं आहे. तर मला सांगा, तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का पोलीस स्टेशन कडून? ते अतिशय भावूक झालेले आहेत आपल्याला, त्यांचे नातेवाईक आपल्या समोर सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, आज ते भावूक झालेत आणि त्यांच्यासारखा असा आठ नऊ टाके पडलेत भावाला आणि वडिलांना, गंभीर गुन्हा घडला असताना पोलीस प्रशासन मदत करत नाही, तुम्ही त्यांचे मेहुणे आहात, काय सांगाल?
मी परवा दिवशीपासून बरोबर आहे, मला अकरा वाजता माहीत झालं तेव्हापासून. तर आमचे दौंडला दोन चार हेलपाटे झाले. रात्री उशिरा तक्रार घेण्यात आली. इथं दोन पेशंट आयसीयू मध्ये येतं, बेशुद्ध अवस्थेत येतं. माझी बहीण घाबरून बेशुद्ध अवस्थेत जाते. आमचे मेहुणे भावनिक होते. तर तरी पोलीस प्रशासनाने तीनशे सात तीनशे सव्वीस सारखे कलम टाकून आरोपींना तात्काळ अ, अटक करावी व अ, आमचे नातेवाईक कुट शिंदे कुटुंबियांना न्याय यावा, अन्यथा आम्ही सर्व नातेवाईक चोवीस तासामध्ये दौंड पोलीस स्टेशन समोर दो- दौंड पोलीस ध्वजासमोर आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहे.
या ठिकाणी त्यांचे नातेवाईक म्हणतायत की पोलीस प्रशासनाने आम्हाला जर न्याय नाही दिला तर आम्ही या ठिकाणी आत्मदहन, सामुदायिक आत्मदहन करणार. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने एवढा मोठा अन्याय झाला असून देखील यांना पोलीस स्टेशनला तक्रार घे घेण्यासाठी त्यांची दिरंगाई केली असं त्यांचा आरोप आहे. बघूया या शिंदे कुटुंबाला काय न्याय मिळतो का नाही ते. कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह मी Babanrao Daytonde, G nine Marathi, Indapur.